नाही. हां, राईट राईट राईट.
तिघांनी मार.
तीन.
बाळाने.
नाही नाही नाही. हां.
सगळ्याला मारलंय.
बाहेर चुकले की कुणाचं नाव सांगायचं नाही, फक्त चुकलं म्हणायचं.
हम्म. आणि एकानं मारायचं बे. हां, वेळ घालू नका. अरे कोणतरी एक जण हा ना की.
आता इऱ्यानं म्हणते.
हां, चला पटपट टाइम चला.
हे ना बघू तरी कुणी मारायचं असं बघायचं.
हां हां
बंबू फुलारी हा. आई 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 रे भद्र हॅलो.
हां हां हां. ओळख किर्या
बोल की गावात
अरे काय टाका दिली रे माईच्या.
येणार आहोत थोड्या वेळात.
अरे अभि.
हिऱ्या, ओळख पटकन, आपल्या वेळ नाही, आपल्या पाचच मिनिटाचा व्हिडिओ बनायचा.
कुठं आहेस तू?
हा.
कवा आला?
हां,
बंबू फुलारी राम.
गावाकडे जातच नाही.
हे सांगायचं नाही कोणी मारले ती.
सांग नाही सांगायचं नाही.
किती वेळ आहे?
One two three start direct slip अशी.
बरं.
नाही.
नाही,
अभि सांगायचं नाही बे. चुकलं म्हणायचं.
अरे मी विसरलो, सांगायचं नाही.
काय
डोळाच काढ. ओळख हिऱ्या, ओळख.
संध्याकाळी कोण आहे?
अरे रिप रिप.
राईट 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 राईट. सुरू केला.
तुला गप म्हणले.
ए यार, हां,
आता बाळाला म्हणते.
नाही नाही नाही, डोळाच काढू नका.
आता राहू
हां
कोण म्हणते?
बराबर आलं की हा म्हणायचं.
हां, चल लवकर.
इकडे होई की जरा मला बघू दे असं जरा.
तुमच्या मायला.
ए, मारले की आमच्याच मायला
पुढे बघ.
हां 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 हां.
का
आता इरा म्हणते.
अरे, ते सांगायचं नाही रे.
बाया आणलं होतं. अरे नाही, तुला माहिती नाही.
नाही. हां, राईट राईट राईट.
तिघांनी मार.
तीन.
बाळाने.
नाही नाही नाही. हां.
सगळ्याला मारलंय.
हम्म. आणि एकानं मारायचं बे. हां, एकानं मारा कोणी बी. हां, वेळ घालू नका.
अरे कोणतरी एक जण हा ना की.
आता इराण म्हणले.
हा चला पटपट टाइम चला.
हे ना बघू तरी कोण म्हणून मारायला आपल्याला बघायला.
हा
मीरा.
हा
बघू नाही हा. आई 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 रे भद्र हॅलो.
हा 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 ओळख किर्या
बोल की गावात
अरे काय टाका दिली रे माईच्या.
मी नाही लावलं थोडे वेळ.
अरे अभि
हिर्या ओळख पटकन, आपल्या वेळ नाही, आपल्या पाचच मिनिटाचा व्हिडिओ बनायचा.
हा
कवा
हा
बघू पुन्हा रे राम.
गावाकडे जातोस नाही?
हे सांगायचं नाही कोणी मारले ती.
सांग नाही सांगायचं नाही.
किती वेळ आहे?
One two three start. Direct slip अशी.
बर.
नाही
नाही
हो.
अभि सांगायचं नाही बे. चुकलं म्हणायचं.
अरे मीच विसरलो, सांगायचं नाही.
नाही
डोळ्याच काढ. ओळख हिर्या ओळख.
संध्याकाळी कोण आहे की?
अरे रिप रिप. अयो.
राईट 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 सुरू केला.
तुला गप म्हणले.
ए यार हं.
आता बाळाला म्हणते.
नाही,
नाही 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 डोळ्याच काढू नका.
आता राहू
हा
कोण म्हणते?
बराबर आले की हा म्हणायचं.
हा चल लवकर.
इकडे होई की जरा, मला बघू दे असं जरा.
तुमच्या मायला.
ए, यार मारले की आमच्याच मायला
पुढं बघ.
हा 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 हा
काय
आता इराण म्हणले.
अरे, ते सांगायचं नाही रे.
बायाला आणलं होतं. आज नाही तुला माहिती नाही.
ए, नाही नाही
आता इराण म्हणले.
नाही याला आणलं.
समोर मारले समोर मारले.
जोरात हाणायला बघा मग मी दाखवतो तुला.
पुन्हा मग आपण बे खस खस आणायचं.
हा, कस कस आलाय.
हे हळूहळू व्हिडिओ मध्ये व्हिडिओ मध्ये. हा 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 चला सुरू सुरू हा सुरू चला
तीन हा.
लवकर लवकर व्हिडिओ संपत आला बघ. नाही नाही
एरियाला चालले रे.
ए, नाही.
बरोबर आहे.
मारा मारा
हा चल हा हा चला चला हा जोरात मारा.
ओळखायचं लोक.
हा
इथं दवाखान्यात नाही बे.
हम्म.
पाच सेकंदाच्या आधी बोलतो.
फ्री सेवा.
फ्री सेवा आहे.
हा चला करू सुरू.
अरे तुझा पप्पा आला. थांबा जरा.
तीन. हा
या मारणार.
नाही नाही हम्म, हम्म.
ए, सांगायचं नाही रे, चैतन्य मारलं.
ए ए ए अरे इथं आहे की तेवढं.
हा हा चला लवकर. तीन.
तोंडावर असेल रे, मुंडी मागे घेऊन येऊ.
ए तू भारी केला बघ, असंच करा.
ए, तोंडा मागे घेऊन मुंडी असेल.
नाही बाळा अजून.
नाही.
मी आणला.
हम्म.
थांब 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 थांब.
ए लागले ए, ए उघडले उघडले, मी धुमडू लागतो.
उघडले उघडले काय उघडले?
उघडलं नाही उघडलं.
हा, बरा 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 बरा.
ए ए ओळखले, ए ओळखले ओळख.
मी मारायचं, मी खाली मारला.
ए धुमडले उघड आले लगेच.
तीन. हा हम्म, चला लवकर.
दिसाले माहित आहे सगळं.
ए, चला स्टार्ट केले.
स्टार्ट केलं बघा.
बघायचं सगळं बा. खाली आम्हाला कसं करू लागतास?
ए हा
दोन.
ए यार हा
ती बघ घेऊ का म्हणाले, त्याचं काही नियोजनच नाही. त्यो, ती बघ की त्याचं.
नाही नाही अमित भाई बघ.
ते त्यांच्या बरं
दोन तीन. हम्म.
हाना की कोणीतरी. बघा पोरांनो, बघ की बघा.
हा
झालं. चालू मारलंय झालं.
नाही मारायला, नाही नाही.
बर.
नाही.
हा डबल डबल डबल. हा हा, चला लवकर फास्ट लगेच.
चुकलं चुकलं. नाव घ्यायचं नसतं का?
बरा बाई, आज आहे तुला तुला वाटतं.
हा आता पुढचं नेक्स्ट तयार राहा बघा. हा हा. नाही. ए नाव सांगे ना, नाव सांगायचं नाही.
ए नाही म्हणायचं सर.
ए अमित भाई आता दुसरं
तीन.
ए, त्यावेळी लास्ट नाही अरे बघ पुरे.
ग्रिप ग्रिप दिले वा.
ओळख ओळख लवकर.
तू आणला.
राईट. तीन.
कोण तोड कर.
अरे कोण आहे बघ बघ फक्त ओळख.
तू ओळख. ए हा, हा, हा.
पुन्हा मारलाय.
नाही.
ए, बघा बघ व्हिडिओ मध्ये बघ रिप्लाय.
तीन. हिरा वेळ आपल्याला सांग लवकर हिऱ्या.
ए टायमिंग टायमिंग.
अरे, ग- तू ए, तीन पर्यंत म्हण.
ए, तीस सेकंदात ओळखायचं नसतं आम्ही डबल.
हम्म.
एक दोन
दोनदा मारलेलं का?
नाही नाही
दोनदा नाही मारे.
दहा पर्यंत बघ.
कोण मारले?
चार
दहा पर्यंत म्हण, पटपट म्हण.
सहा नाही.
नाही. हा, दोन तीन. हा
ओ आगमाय आगमाय आगमाय.
टिका मुकडा.
ठेवू का जरा?
कळलं बाई विचारा.
ए द- दहा पर्यंत उजळी म्हण पटपट. हा
ए दहा पर्यंत बघा.
एक
नाही तर सगळ्यांनी एक बुके घालायचे. हा
तीन
दोन
म्हण की मग म्हण.
दहा पर्यंत ए
हा म्हणा तुम्ही तुम्ही म्हणा.
पाच
सहा.
ए, आगर दाखव का की?
नाही. तीन. हा
आणून देऊ काय रे कोणी?
गाडी दाखव, मोटर गाडी.
हा ना की.
तीन म्हणले. चला सुरू करा.
लावा की.
Right right.
अरे अरे बाबू.
एक तोड नको राहू दे.
तोंड किती पाठ बघ.
हा, ए दहा पर्यंत उजळी म्हणा पटपट.
हो, ही काय करते?
हा पटपट म्हणा. नाही तीन. हा सुरू करा. ए इर्या तू तीन पर्यंत उजळी म्हणते मारते तो पर्यंत.
बघा रे हो.
हा मारा. ए तुम्ही उजळी म्हणा दहा पर्यंत, त्यांना ओळखते.
दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन.
आपल्याला खेळायला नाही रे, लय मारायचं.
नाही. हा राईट राईट राईट.
तिघांनी मार.
तीन. नाही नाही नाही. हा
सगळ्याला मारलंय.
बाहेर चुकले की कुणाचं नाव सांगायचं नाही, फक्त चुकलं म्हणायचं.
हम्म. आणि एकानं मारायचं बे. हा एकानं मारा कोणी बी. हा वेळ घालू नका. अरे कोणतरी एक जण हा ना की.
आता इर्या नाही
हा चला पटपट टाइम चला.
हे ना बघू ला तरी कुणी मारायचं असं बघायचं.
हा
वीरा.
हा
बंबू नाही. हा आई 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 रे भद्र हॅलो.
हा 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 ओळख किर्या
बोल की गावात
अरे काय टॅका दिली रे माईच्या.
येणार आहोत थोड्या वेळात.
अरे अभि
हिर्या ओळख पटकन, आपल्या वेळ नाही, आपल्या पाचच मिनिटाचा व्हिडिओ बनायचा.
हा
कवा
हा
बंबू कुणारी राम
गावाकडे जातच नाही.
हे सांगायचं नाही कोणी मारलंय ती.
सांग नाही सांगायचं नाही.
किती वेळ आहे?
One two three start direct slip अशी
बरं.
नाही.
नाही
अभि सांगायचं नाही बे, चुकलं म्हणायचं.
अरे मीच विसरलो, सांगायचं नाही.
ओळख हिर्या ओळख.
रिप.
नाही मारा. डबल डबल. हा चला लवकर लगेच. हा पुढचं तयार. हा नाही. ए, नाव सांग नाही, नाव सांगायचं नाही.
काय बे?
नाही म्हणायचं सर.
तीन.
त्यावेळी त्यावेळी लास्ट गाडी बघतोय.
ओळख ओळख लवकर. राईट. तीन.
अरे कोण आहे बघ बघ, फक्त ओळख.
तू ओळख. ए अ, नाही.
हे बघा बघ व्हिडिओ मध्ये बघ.
तीन. हिरा वेळ आपल्याला सांग लवकर हिऱ्या.
ए टायमिंग टायमिंग.
ग- तू ए, तीन पर्यंत म्हण.
ए, तीस सेकंदात ओळखायचं नसतं आम्ही डबल.
हम्म.
एक दोन
दोनदा मारलेलं का?
नाही नाही,
दहा पर्यंत बघ.
दोनदा नाही मारे.
कोण मारले?
चार
दहा पण पटपट म्हण.
सहा नाही.
नाही. हा, दोन तीन. हा.
टिका मुकडा.
ए द- दहा पर्यंत उजळी म्हण पटपट. हा, नाही तर सगळ्यांनी एक बुके घालायचे.
ए दहा पर्यंत बघा.
हा,
तीन.
म्हण की मग म्हण.
दहा पर्यंत ए
हा म्हणा तुम्ही, तुम्ही म्हणा.
पाच.
सहा.
ए, अगं नका नका की.
नाही. तीन. हा,
आणून देऊ काय रे कोणी? हा ना की.
तीन म्हणले. चला सुरू करा.
लावा की.
Right right right. एक तोडू नको राजे.
दोन किती पाच फक्त.
हा, ए, दहा पर्यंत उजळी म्हणा पटपट. हा, पटपट म्हणा. नाही. तीन. हा, सुरू करा. ए, इर्या तू तीन पर्यंत उजळी म्हणते आणि मारते तो पर्यंत.
बघा रे हो.
हा, मारा. ए तुम्ही उजळी म्हणा दहा पर्यंत, त्यांना ओळखते.
आपल्याला काय नाही.
नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार.